ही अशी सांगितल्या पद्धतीनं गौरी गणपतीचा उत्सव मुलांमध्ये देशांमध्ये लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशा पद्धतीचे सण साजरे करण्याची प्रथा आहे याच पद्धतीनं आपल्या मोघोळ मतदारसंघामध्ये आपल्या पहिली जी परिक्रमा झाली वंदन परिक्रमा त्याच्यानंतर मात्र वंदन किरकणी महोत्सव दोन हजार चोवीस आम्ही उपक्रम राबवतो त्याच्यामध्ये जिल्हा परिषद घटने आहे व मोठ्या मोठ्या कार गावांमध्ये ज्या गावामध्ये बाजार भरला जातो आणि पंचकृषीतील सामान्य जनता बिघडून बाजार वगैरे करतात त्या गावाच्या ठिकाणी आम्ही मुलांना साड्या वाटपांचा कार्यक्रम त्याच्यामध्ये साडी भावाची भेट स्नेहाची हा उपक्रम आहे मी सर्व मोहोळ तालुक्यातील किंवा उत्तर सोलापूर असेल पंढरपूर असेल या सर्व तमाम महिलांना आव्हान करतो की आपण या भावाच्या दिलेल्या भेटीला आपण प्रतिसाद व्हावा आपलंसं करावं नाते अजून मजबूत कसे यासाठी प्रयत्नाच्या तिने आपल्या आशीर्वादाची मी त्या उपक्रमातून वेगवेगळ्या आवली असते साष्टी असते टेनूळ नरके पुळ मोहोळ शहर बेबी वडाळा काम अशा नऊ ठिकाणी नऊ ठिकाणी अकरा सप्टेंबरपासून ते जवळपास सतरा सतरापर्यंत हा कार्यक्रम हा उपक्रम आणि आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला स्त्री शक्ती कशी असते कशी असते याची जाणीव आहे देशातल्या सर्वच प्रस्थापितांना किंवा नेते मंडळीला किंवा प्रमुख व्यक्ती त्याच्यामुळे पन्नास टक्के आरक्षण मंजूर झाले की ताकद की आपल्या पण तालुक्यातली दिसली पाहिजे ही एक प्रांजळ प्रांजाळनामा आहे म्हणून मी हा उपक्रम आखला आहे तसंच ह्या वेगवेगळ्या साड्यांचंसुद्धा आम्ही अशा पद्धतीचं साड्या आखली पाहिजे सा बारकाईनं अभ्यास करून साडी देतानासुद्धा बहिणींना ती आपलीशी वाटावी आपल्या अंगावरती साजेलाशी वाटावी याचे बारकावे बघून याचे किनार बघून याच्या पदराचं डिझाईन बघून आम्ही हे सिलेक्शन हळदी पिंटू तसंच किती साडी वाटत आम्ही करतोय त्याला सर्वांनी आशीर्वाद द्यावा प्रतिसाद विनंती करतो किती साड्या वाटप वगैरे असं काय आहे हे आहे का आपलं टार्गेट वगैरे आहे का उपस्थितीबद्दल आम्ही वाटत करतो जसे मागणी तसं हे कंटिन्यू ठेवत जाणार नवरात्री महोत्सव असेल किंवा दिवाळी असेल सणाचं निमित्त घेऊन आम्ही वारंवार भेटू शकतो भेट हीच असेल असं नाही भेटीचं स्वरूप पण बदलू शकतो उपक्रम असतात नाही गणपतीचा वाटायचं नाही वाटायचं हा हेतू मी ठेवतच नाही माझ्या माझ्यावरती महोळ जनतेचे पंढरपूर किंवा उत्तर सोप यांचे उपकार मी जेवढं करेल तेवढंही कमीच असतं मला काय वाटेल म्हणून मी नाही करे माझं कर्तव्य आहे म्हणून मी करू अशा प्रकारचे उपक्रम याच्या पुढे पण असतील का असं हे वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम वेगवेगळ्या स्तरावरती असतील वेगवेगळ्या ठिकाणी असतील किंवा वेगवेगळे स्वरूप असतील काही शैक्षणिक पण असतील काही उद्योजकांसाठी असतील काही अपंगांसाठी पण असतील काही वैद्यकीय पण उपक्रम असते वेगवेगळे उपक्रम ज्या त्यावेळेस आपल्याला सांगितले मतदारसंघात अशी देखील चर्चा आहे की अगदी दोघा डोबळे हे नौके असले तरी परके नाहीत त्याबद्दल काय सांग अवश्य नाही मोहोळ तालुक्यातच येतो मोहोळ तालुक्याच्या तहसील कार्यालयात मध्ये माझा दाखला माझं जेवढं काही काम आहे ते मोहोळमध्ये होत मला पंढरपूरला जावं लागतं मला सोलापूरला जावं लागतं किंवा मला इतर तालुका सोडून कुठं जावं लागतं त्याच्यामुळं हे माझं गाव आहे माझं रक्तघर आहे याचे उपकार आहेत याचीच परत करेल आणि मी जेवढं करेन तेवढं कुं, कमी करेन असं काय ठरवलं की कोणता पक्ष किंवा कोणत्या पक्षात आपण मागणी केली जाते मी ज्यावेळेस माझ्या कार्यरत असलेल्या पक्षामध्ये मी राजीनामा दिला त्यावेळेस मी मोकळा राहिलो मोकळा राहिल्यानंतर मला जे कोणी हक मारतील मी त्यांचा मी इलेक्शन लढवणार भले तिकीट मिळालं अथवा न मिळालं तरीसुद्धा मी लढवणार मग ते पुरस्कृत असू देत किंवा अधिकृत असू दे पण मी लढवणार उद्यापासून <coughs> कसारी आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा